नमस्कार मित्रांनो, आपण थ्री डी लोगो कसं बनवायचं ते बघणार आहोत. सर्वप्रथम क्रोम ब्राउझर ओपन करून फोटोपिया हे सर्च करून घ्यायचं आहे. सर्च केल्यानंतर तुम्हाला असा इंटरफेस दिसेल. सर्वात प्रथम वेबसाईट ओपन करायची. Photopea online photo editor open करायचं आहे. ओपन केल्यानंतर तुम्हाला असा इंटरफेस दिसेल फोटोपिया या वेबसाईटचा. तुम्हाला टेम्पलेट खाली दिलेलं आहे, टेम्पलेटवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुम्हाला ते थ्री डी लोगोचा टेम्पलेट घ्यायचा आहे. ते बनवण्यासाठी इथून डाउनलोड करायचं आहे. अशा प्रकारे टेम्पलेट ओपन झालेले आहे. Three D logo mockup on glass हे ओपन करून घ्यायचं आहे. ओपन केल्यानंतर ते थोडं लोडिंग घेतं आहे. असं प्रकारे ते ओपन होईल. ओपन झाल्यानंतर राईट साईडला तुम्हाला your logo here ह्या ऑप्शनवरती बॉक्समध्ये ब्लॅक कलरचा बॉक्सवरती डबल क्लिक करायचं आहे. डबल क्लिक केल्यानंतर अशा प्रकारे त्याच्या बाजूला डोळा दिसेल, डोळ्यावरती क्लिक करून त्याला हाईड करायचं आहे. नंतर फाईलमध्ये जायचं आहे. फाईलमध्ये गेल्यानंतर ओपन अँड प्लेस याच्यावरती क्लिक करून तुम्ही जे तुम्हाला जे लोगो पाहिजे ते बनवलेला तुम्ही बनवून ठेवलेला असेल, तुमचे नाव, दुकानाचे नाव सर्व ते बनवून अगोदर ठेवावं ठेवावं लागते. ते इथं पेस्ट करायचं आहे. पेस्ट झाल्यानंतर परत फाईलमध्ये जायचं आहे तुम्हाला. फाईल ओपन केल्यानंतर तुम्हाला इथे सेव्ह स्मार्ट ऑब्जेक्टवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर इथं सेव्ह झालेलं आहे. सेव्ह झाल्यानंतर लेफ्ट साईडला तुमचं जे अगोदरचं थ्री डी लोगोचं जे टेम्पलेट आहे त्याच्यावर परत क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारे तुमचा लोगो बनलेला दिसेल. हे बघा, तुम्ही बघा आता कसं बनवलेलं आहे. बरोबर प्रोसेस फॉलो करा, अशीच प्रोसेस फॉलो करा, तुमचा पण लोगो बनेल. हे लोगो डाउनलोड करण्यासाठी ते पण बघूया आपण. लोगो डाउनलोड कसं करायचा. फाईलमध्ये जायचं आहे, गेल्यानंतर एक्सपोर्ट ॲजवरती क्लिक करून पी एन जीवर सिलेक्ट करायचं आहे. P N G J P G तुम्हाला जे फॉर्मॅटमध्ये सेव्ह करायचं आहे ते सेव्ह करायचं आहे. इथं खाली तुम्हाला क्वालिटी दिसेल, क्वालिटी फोटोची क्वालिटी कशी किती पर्सेंट पाहिजे, आपल्याला शंभर पर्सेंट करून घ्यायचे. शंभर पर्सेंट केल्यानंतर सेव्ह करायचे. सेव्ह केल्यानंतर डाउनलोड झालेलं आहे. डाउनलोड झालेले ओपन करायचं आहे. अशा प्रकारे आपला लोगो इथे दिसेल आता.